अपंग जनता दलाचा, अपंग जनता दलाचा असं कसं देत नाही, असे कसे देत नाही?
अपंग जनता दलाचा विजय असो.
अपंगाच्या मागण्या,
अपंगांच्या मागण्या पूर्ण झालेच पाहिजे.
अपंगांच्या मागण्या, हम तुम्हारे साथ है,
अपंगांना पाच टक्के निधी मिळालीच पाहिजे.
हम तुम्हारे साथ है. अपंग जनता दलाचा, अपंग जनता दलाचा.
पाच टक्के निधी खर्च न करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई झाली. इकडे तिकडे उभे राहणारा कार्यकर्ता बराबर रांगेत राहा. दोन दोन व्यक्ती बराबर.
आज अ, आपण अपंग जनता दल सामाजिक संघटनेतर्फे जिल्हाधिकारी ते विभागीय आयुक्त कार्यालयावर आपण आज मोर्चाचं आयोजन केलं आहे. त्यामध्ये आपण घरकुल, अपंगांना घरकुल हे त्वरित देण्यात यावं किंवा आणि दहा बाय दहाची जागा स्वयंरोजगारासाठी अपंगांना देण्यात यावी. त्यानंतर अंत्योदय योजनेत अपंगांना समाविष्ट करण्यात यावं. वाशिम जिल्ह्याचा विषय आहे, वाशिम जिल्ह्याचा पंचायत समितीचा निधी वाटप नाही झाला आहे, बुलढाणा जिल्ह्याचा निधी वाटप नाही झाला आहे. यवतमाळ, अकोला, अमरावती येथील जे वि-, निधी न वाटप करणारे अधिकारी आहे यांच्यावर प्रशासनाने कार्यवाही करावी अशी आमची मागणी आहे.